हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. डोक्याला अचानक मार लागला की भीती वाटते आणि काळजीसुद्धा वाटते, पण योग्य वेळी योग्य उपाय केले तर गंभीर परिणाम हे टाळू शकता येतात. आज आपण जाणून घेऊया डोक्याला मार लागल्यावर लगेच काय करावे आणि काय करू नये. डोक्याला मार लागल्याने लहानशा दुखापतीपासून गंभीर इजा होण्याची शक्यता असते. अशावेळी योग्य उपाय माहीत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. नंबर 1, थंड पॅक लावा. एका कापडामध्ये बर्फ किंवा थंड पाण्याने भिजवलेला रुमाल गुंडाळा आणि तो तुमच्या दुखऱ्या भागावर ठेवा. यामुळे सूज कमी होईल. नंबर 2, आराम करा. डोक्याला झटका बसलेला असतो, त्यामुळे चक्कर किंवा अशक्तपणा वाटू शकतो. अशावेळी त्वरित झोपून विश्रांती घ्या. नंबर 3, डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर तुम्हाला चक्कर, उलटी किंवा डोळ्यांमध्ये अंधुकपणा वाटत असेल तर त्वरित डॉक्टरांकडे जा. नंबर 4, काय करू नये? तर मार लागल्यानंतर जोरजोराने डोकं हलवू नका आणि डॉक्टरांकडे जायला उशीर करू नका. डोक्याला इजा झाली की घाबरू नका. या सोप्या स्टेप्स फॉलो करा आणि आणखी अशाच उपयोगी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे, त्यामुळे काळजी घ्या.